विद्यार्थी मित्रांनो, राजकीय विज्ञानाच्या या लेक्चर सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे तो भारतीय संविधानाशी निगडीत, इंडियन सिटिझनशिपशी निगडीत नागरिकत्व हा आजचा टॉपिक आहे. नागरिकत्व या टॉपिकमध्ये आपण आज कसल्या कोणत्या विषयावर चर्चा करणार आहोत याबद्दल एक बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला मी सांगतो. आजचा जो टॉपिक आहे तो नागरिकत्व म्हणजे काय, भारतीय नागरिकत्व म्हणजे काय. भारतीय संविधानाच्या भाग दुसऱ्यामध्ये आर्टिकल 5 ते 11 यामध्ये नागरिकत्व गमावण्याच्या आणि प्राप्त करण्याच्या किंवा गमावण्याच्या कोणत्या आर्टिकलच्या अंतर्गत काय सांगितलंय, काय प्रावधान केलंय या संबंधित आपल्याला चर्चा करायची. आजच्या भागामध्ये मुख्यतः नागरिकत्वापासून सुरुवात होऊन नागरिकत्व म्हणजे काय, भारताचं नागरिकत्व कोणत्या प्रकारचं आहे, त्यामध्ये दोन प्रकार पडतात. एक आहे एकेरी नागरिकत्व म्हणजे सिंगल सिटिझनशिप जे भारत आणि कॅनडामध्ये आहे. ड्युअल सिटिझनशिप जे अमेरिका, ऑस्ट्रेलिया, स्वित्झर्लंड यासारख्या देशांमध्ये आहे. तर भारतीय नागरिकत्व कोणत्या प्रकारचं आहे, एकेरी प्रकारचं आहे की ड्युअल, सिंगल आहे की ड्युअल आहे, याबद्दल चर्चा आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे की भारतीय नागरिकत्व कायदा 1955 च्या अंतर्गत कोणत्याही भारतीयाला जर किंवा कोणत्याही नागरिकाला नागरिकत्व स्वीकारायचं असेल, कोणत्याही व्यक्तीला नागरिकत्व स्वीकारायचं असेल तर त्याचे 5 आणि गमावण्याचे 3 असे मार्ग सांगितले आहेत. त्यामध्ये बाय बर्थ, डिसेंट वगैरे हे जे दोन टॉपिक्स आहे यावर आपल्याला चर्चा करायची आहे.